कागल शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या ऐतिहासिक जयसिंगराव तलावाची पाणी पातळी एकोणीस फुटावर आली आहे. यावर्षीच्या उन्हाळ्यात जयसिंगराव तलावाची पाणी पातळी खूपच खालावली होती, पण जुलै महिन्यात झालेला पाऊस आणि डाव्या कालव्यातून मोटर पंपाच्या साहाय्यानं तलावात सोडलेलं पाणी यामुळे जयसिंगराव तलावाच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. परिणामी यंदा पंधरा ऑगस्टपर्यंत तलाव भरण्याची शक्यता आहे. कागल शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढत चालली आहे. अशावेळी ऐतिहासिक जयसिंगराव तलावातून कागलला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय. शिवाय दूधगंगा नदीतूनही पाण्याचा उपसा केला जातोय. कागल शहराला दररोज सुमारे ऐंशी लाख लिटर पाण्याची गरज आहे. त्यापैकी वीस टक्के पाणी जयसिंगराव तलावातून घेतलं जात आहे. गेल्या वर्षी अपेक्षित पाऊस झाला नाही, त्यामुळे जयसिंगराव तलाव केवळ पंचावन्न टक्के भरला होता. शिवाय कडक उन्हाळ्यामुळे तलावाची पाणी पातळी चांगलीच खालावली आहे. यावर्षीच्या जुलै महिन्यात मात्र चांगला पाऊस झालाय, त्यामुळे जयसिंगराव तलावाची पाणी पातळी आता एकोणीस फुटावर गेली आहे. तलावाची साठवण क्षमता बावीस फूट असून सध्या चाळीस हॉर्स पॉवर्सच्या दोन मोटर पंपांच्या साहाय्यानं डाव्या कालव्यातून जयसिंगराव तलावात दररोज तीस लाख लिटर पाणी सोडलं जात होतं. मुबलक पाऊस आणि डाव्या कालव्यातून उचललेलं पाणी यामुळे जयसिंगराव तलावाची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. परिणामी पंधरा ऑगस्टपर्यंत तलाव भरण्याची शक्यता आहे.